मध्यस्थीची गरज नाही असं भारतानं ठणकावलंय. भारत पाकिस्तान यांच्यातला काश्मीर प्रश्न सोडवायला आपण मदत करू असं वक्तव्य ट्रम्प यांनी केलं होतं. ट्रम्प यांच्या या वक्तव्यानंतर भारतानं कठोर भूमिका घेतली. काश्मीरवर आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्हाला कुणाच्याही मध्यस्थीची गरज नाही असं भारतानं स्पष्ट केलंय. काश्मीरबद्दल आम्ही आमची भूमिका स्पष्ट आहे. एकच मुद्दा शिल्लक आहे, तो म्हणजे पाकव्याप्त काश्मीर भारतात आणणं. याशिवाय आणखी कोणतीही चर्चा होणार नाही. दहशतवाद्यांना सोपवून चर्चा करायची असेल तर आम्ही चर्चेस तयार. कुणी मध्यस्थी करू नये, आम्हाला कुणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. तर ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून केंद्र सरकारवर ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीसाठी केलेल्या मध्यस्थीवरून निशाणा साधण्यात आलाय. ट्रम्प यांनी काश्मीरबाबत केलेल्या विधानावरून मोदी शहांना सुनावले. भारतीय सेना, हवाई दल यांनी पाकड्यांना चोख प्रत्युत्तर दिले. पहलगाम हल्ला घडवून आणणारे ते सहा दहशतवादी नक्की कुठे गेले? पेटलेल्या होळीवर ट्रम्प यांनी पाणी टाकलं, त्या होळीच्या बोंबा सरकार मारते. ट्रम्प म्हणजे Mahatma Gandhi, Nelson Mandela, Martin Luther King नाहीत, ते एक व्यापारी आहेत. भारतातील सत्ताधारी व्यापाऱ्यांनी अमेरिकेच्या व्यापारी राष्ट्राध्यक्षांशी हातमिळवणी केली. ट्रम्प यांनी भारताचं सार्वभौमत्व विकत घेतलंय काय? कशाच्या बदल्यात नक्की काय सौदा झाला? देशाला कळायलाच हवं. भारताच्या पंतप्रधानांनीच शिमला कराराचं उल्लंघन केलंय. पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री कुठेही दिसत नाहीत. काश्मीर घेण्यासाठी सैन्य पुढे सरकलं तेव्हा मोदी शहांनी सरळ शस्त्रसंधी स्वीकारली. तर पाकिस्तान व्याप्त काश्मीरबाबत भारतानं आरपारची भूमिका घेतली. भारताचं पुढचं पाऊल पीओके परत घेणं हेच असल्याचं बोललं जातंय. पाकिस्तानसोबत फक्त पीओकेवर चर्चा होणार अशी भारताची भूमिका आहे. यामध्ये तिसऱ्या मध्यस्थाची गरज नाही असंही भारतानं सुनावलंय. तर भारतीय सैन्यानं अद्दल घडवल्यानंतर पाकिस्तान आता वटणीवर आलाय. पाकिस्तानच्या लष्कराकडून काल रात्री सीमेवर कोणताही गोळीबार झालेला नाही. काल रात्री सीमेवर पूर्णतः शांतता होती. कुठल्याही अनुचित घटनेची काल रात्री नोंद झालेली नाही.
जर पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर करारा जबाब दिला जाणार आहे. सैन्य दलाला चोख प्रत्युत्तर देण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तानला भारतीय सैन्य दलानं आता याबाबतचा इशाराच दिलाय.
Repeated tonight, subsequently or later. In this regard, I must inform all of you that the Chief of Army Staff has earlier today conducted a security review and has granted full authority to our army commanders for counter actions in the kinetic domain in case of any violation by Pakistan.
तर तिकडे भारतीय पायलटला ताब्यात घेतल्याची बातमी पूर्णपणे खोटी आहे. या संदर्भात पाकिस्तानी सैन्यानंच कबुली दिली आहे. तर भारताचे सर्व पायलट्स सुरक्षित आहेत. भारतीय पायलट पाकिस्तानच्या ताब्यात असल्याची एक पोस्ट समोर आली होती, मात्र ती खोटी आहे, यावर शिक्कामोर्तब झालंय.
Pakistan has Indian pilot in the custody. So do we have Indian pilot in our custody? And if we have, are we going to return uh, her or him?
So I can confirm you uh, very clearly, we don't have any pilot in custody. This is all social media chatter. This is all part of the multiple source of fake news and propaganda that keeps on, that has been generated at, from multiple sources.
In this, at this time, I would not like to comment on that because we are still in a combat si- situation. And if I comment on anything, it will only be advantage adversary. So we don't want to give him any advantage at this stage. All I can say is that we have achieved our objectives that we selected, and all our pilots are back home.
तर पहलगाम हल्ल्याचा बदला भारतीय लष्करानं घेतलाय. मुरिदके, बावलपूरसह नऊ ठिकाणी हल्ले करून शंभरहून अधिक दहशतवाद्यांना मारल्याची माहिती D G M O lieutenant general Rajiv Ghai यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या दहशतवादाला उद्ध्वस्त करणं हेच ऑपरेशन सिंदूरचं ध्येय आहे असंही ते म्हणाले. पाकिस्तान आणि पीओकेतील दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. मुदस्सर अहमद, त्यानंतर अब्दुल मलिक रौफ आणि युसुफ अझर या तीन मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. भारतीय हवाई दलानं मुरिदके आणि बहावलपूर सारख्या दहशतवादी अड्ड्यांवर जोरदार हल्ले केले.
There was also a term of reference and our own binding self-imposed restriction to target only terrorists and thus prevent collateral damage. And those strikes across those nine terror hubs left more than one hundred terrorists killed, including high-value targets such as Yusuf Azhar, Abdul Malik Rauf, and Mudassir Ahmed.
तर ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानच्या हवाई हल्ल्याच्या मनसुब्यांना भारतीय सैन्य दलानं सुरुंग लावलाय. भारतानं तीन दिवसात पस्तीस ते चाळीस पाकिस्तानी सैनिक ठार केलेत. त्यांची अनेक अत्याधुनिक विमानही पाडण्यात आलीत. इस्लामाबादच्या जवळील महत्त्वाचं लष्करी तळ उद्ध्वस्त केलंय. ऑपरेशन सिंदूर केवळ दहशतवाद्यांना लक्ष्य करण्यासाठीच होतं असंही संरक्षण दलानं स्पष्ट केलंय. तर भारत आणि पाकिस्तानने सामंजस्य करार केलाय. त्यानंतर आता भारत आणि पाकिस्तानच्या डी जी एम ओमध्ये आज चर्चा होते. दुपारी बारा वाजता दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होणार आहे. मात्र सिंधू करार आणि पाकसोबत व्यापारी व्यापार स्थगितच राहणार आहे अशी भूमिका भारतानं घेतली आहे. तर याबाबत दोन्ही राष्ट्रांची नेमकी भूमिका काय आहे बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. बघा, भारताची भूमिका काय आहे. भारतानं स्पष्ट केलेलं आहे की आपण सिंधू जल जलकरार स्थगितच ठेवणार आहे. तर सिंधू जलकरार आणि काश्मीरवर चर्चा होईल अशी आशा पाकिस्तानला आहे. दुसरीकडे भारतानं व्यापार कुठल्याही प्रकारचा होणार नाही असंही स्पष्ट केलेलं आहे. प्रत्येक व्यापार बंद राहणार असे सांगितले. मात्र भारतासोबतची चर्चा म्हणजे पुन्हा नवी सुरुवात असेल असं पाकिस्तानला वाटतंय अशी आशा पाकिस्तानकडून व्यक्त करण्यात आली. पाकिस्तानसोबत फक्त दहशतवादाच्या मुद्द्यावर चर्चा होईल असं भारतानं ठणकावून सांगितलंय. तर भारतासोबतच्या चर्चेत इतरही प्रश्न सुटतील अशी आशा पाकिस्तानला आहे. तर युद्ध ही कोणतीही रोमॅन्टिक गोष्ट नाही, ना ती एखादी बॉलिवूडच्या चित्रपटाची कथा आहे. युद्ध एक गंभीर विषय आहे. मृत्यू, निर्वासित समस्या, कुटुंबांचं विघटन असं अदृश्य मात्र खोल सामाजिक नुकसान युद्धामुळे होतं. युद्ध आणि हिंसा याकडे शेवटचा उपाय म्हणूनच पाहायला हवं अशी भूमिका माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी व्यक्त केली. ते पुण्यातल्या एका कार्यक्रमात बोलत होते.
It is not your Bollywood movie. It is very serious business. And war or violence should be the last thing that we should resort to.
तर पाकिस्तानला लष्करी मदत करणाऱ्या तुर्कस्तान विरोधात भारतामध्ये प्रचंड संताप आहे. तुर्कींच्या स-, तुर्कीच्या सफरचंदांवर पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी आता बहिष्कार टाकलाय. त्यामुळे तुर्की सफरचंद बाजारातून गायब झालेत. दरम्यान इराणमधून येणाऱ्या सफरचंदाचे दर वाढले आहेत. घाऊक बाजारात दहा किलो सफरचंदामागे दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ झाली आहे.
तर यानंतर ऑपरेशन सिंदूर टू बाबतच्या टॉप फाईव्ह बातम्या. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली, मात्र ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच आहे. योग्य वेळी सविस्तर माहिती दिली जाईल अशी भूमिका हवाई दलानं मांडली. भारतीय हवाई दला दलाकडून एक्सवर एक ट्विट करण्यात आले. तसंच कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन ट्विटच्या माध्यमातून करण्यात आले. भारतानं पाकिस्तानात घुसून कारवाई केली आहे. प्रचंड पराक्रम दाखवत रावळपिंडीपर्यंत मजल मारली असं विधान संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलंय. दहशतवादी आणि त्यांचे आका आता सीमारेषेपारही सुरक्षित नाहीत असा इशाराच राजनाथ सिंग यांनी दिलाय. शस्त्रसंधीनंतर भारत पाकिस्तान सीमेवर सध्या शांतता आहे. काल रात्री कुठेही गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला नाही. जम्मू, पुंछ, राजौरी, अमृतसर, फिरोजपूर, अखनूरमध्ये गोळीबार झालेला नाही. त्यामुळे या ठिकाणी परिस्थिती पूर्वपदावर येते. जैसलमेरमधील शेतात सापडलेलं क्षेपणास्त्र निष्क्रिय करण्यात आलंय. सुरक्षा दलानं क्षेपणास्त्र यशस्वीरित्या निष्क्रिय केलंय. काल सकाळी जैसलमेरमधल्या एका शेतात पाकिस्ताननं डागलेलं क्षेपणास्त्र सापडलं. ते क्षेपणास्त्र सुरक्षा दलाने उद्ध्वस्त केलं. यानंतर भारत पाकिस्तान चर्चेसंदर्भातल्या बातम्या टॉप फाईव्ह. भारताला युद्ध नको पण दहशतवादाला ठेवणं ठेचणार असं म्हणत अजित डोवालांनी चीनी परराष्ट्र मंत्र्यांना ठणकावले. त्यावर वांग यी म्हणालेत की चीन पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध करतो, आम्ही सर्व प्रकारच्या दहशतवादाला विरोध करतो. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी भारताचे अजित डोवाल यांशी फोनवरून चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठक बोलावण्याची मागणी काँग्रेसनं सरकारकडे केली. यासोबतच पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि युद्धबंदीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणीही काँग्रेसने केली. भारताच्या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धबंदीची घोषणा केली, त्याची सत्यता काय हे सगळ्यांना समजायला हवं असंही काँग्रेसनं म्हटलंय. भारत पाकिस्तान सीमेवरील सततच्या गोळीबारामुळे पाच जिल्ह्यांमधील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. या गोळीबारात अठरा जणांचा मृत्यू झालाय तर साठ जण जखमी झालेत. दरम्यान जम्मू, राजौरी आणि सांबा जिल्ह्यातील हजारो नागरिकांना मदत छावण्यांमध्ये हलवण्यात आलंय. भारतानं सलग तिसऱ्या दिवशी सलाल धरणाचे दरवाजे उघडलेत. याआधी भारतानं चिनाब नदीची पाणी पातळी कमी केली होती. त्यानंतर सलाल धरणाचे सर्व दरवाजेही उघडले होते. मात्र या भागात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे वाढत्या पाण्याच्या पातळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी भारताने हे पाऊल उचललंय. युद्धविरामानंतर पाकिस्तानमध्ये विमानसेवा सुरू झाली. युद्ध सुरू झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये विमानसेवा बंद केली होती, आता ती पुन्हा सुरू झाली आहे.
तर भारत पाकिस्तान करारासंदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या बघूयात आता. पाकड्यांचा बुरखा आता फाटलाय. पुलवामा हल्ल्यात पाकिस्तानचा हात होता अशी कबुली खुद्द पाकिस्ताननंच दिली. तर यापुढेही अशा कारवाया करू असा सूचक इशाराही भारताला त्यांनी दिलाय. पाकिस्तान हवाई दलाचे वरिष्ठ अधिकारी औरंगजेब अहमदनं एका पत्रकार परिषदेत ही कबुली दिली. भारत पाकिस्तान युद्धविरामानंतर विरामाचं अनेक देशांनी स्वागत केलंय. अमेरिका, युरोप, सौदी अरेबिया, तुर्की आणि इजिप्त या देशांनी स्वागत केलंय. पाकिस्तानकडून तीन तासातच युद्धबंदीचं उल्लंघन करण्यात आलं होतं. श्रीनगरसह अनेक शहरांमध्ये ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला. त्यामुळे जम्मू, कठुआ, उधमपूरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं होतं. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतीय लष्करानं जोरदार प्रत्युत्तर दिले. भारतीय लष्करानं पाकिस्तानचे ड्रोन पाडलेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाकिस्तानवर जहरी टीका केली. शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकिस्तानला सुधारण्याची संधी होती, मात्र कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार, पण भारत आता तडजोड करणार नाही असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिलाय. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली, त्यावरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी मोदींना खडे बोल सुनावलेत. पाकिस्तानला धडा शिकवण्याची संधी असताना माघार का घेतली असा सवाल राऊतांनी केलाय. तर मोदी विदेशात फिरतात, मग कोण कोणत्या देशांनी मोदींना पाठिंबा दिला असंही राऊत म्हणालेत. यानंतर इतर काही महत्त्वाच्या बातम्या टॉप फाईव्ह. पाकिस्तानकडून गोळी चालली तर भारताकडून तोफगोळे डागले जातील. युद्धविरामानंतर अशा शब्दात पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला पुन्हा इशारा दिलाय. भारतीय पायलटला ताब्यात घेतल्याची बातमी पूर्णपणे खोटी असल्याची कबुली पाकिस्तानी सैन्यानं दिली. तर भारताचे सर्व पायलट्स सुरक्षित आहेत असंही डीजी एअर ऑपरेशन्स ए के भारतींनी सांगितलं. I P L सोळा मे पासून सुरू होण्याची शक्यता आहे. उर्वरित सोळा सामने चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबादमध्ये खेळवण्याची सूत्रांची माहिती आहे. राज्यात हवामान विभागाकडून आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. वादळी वाऱ्याचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. यानंतर राजकीय विश्वातल्या काही बातम्या बघूयात टॉप फाईव्ह. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आज एकाच व्यासपीठावर येत आहेत. राज्य सहकारी बँकेनं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित केलेल्या सहकाराचं सक्षमीकरण आणि राज्य शासनाचं धोरण या विषयावरील परिसंवादात दोन्ही नेते आपली सहकाराबाबतची भूमिका मांडणार आहेत.
ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून केंद्र सरकारवर ताशेरे ओढण्यात आलेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची केलेल्या मध्यस्थीवरून निशाणा साधण्यात आलाय. ट्रम्प यांनी काश्मीरबाबत केलेल्या विधानावरून मोदी शहांना सुनावले. रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत मंत्री भरत गोगावले अजूनही आशावादी आहेत. पालकमंत्री पदासाठी उदय सामंत प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पालकमंत्री पदाबाबत आज ना उद्या काहीतरी चांगला निर्णय होईल असंही गोगावले म्हणालेत. पत्रकार अनिल थत्तेंना न्यायालयानं दणका दिलाय. मंत्री गिरीश महाजनांच्या संदर्भात आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केल्याचा थत्तेंवर आरोप आहे. या आक्षेपार्ह व्हिडिओंपैकी सहा व्हिडिओ चॅनलवरून काढून टाकण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. यापुढे महाजनांसंदर्भात व्हिडिओ बनवण्यास आणि विधानं करण्यासही कोर्टानं निर्बंध घातलेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युवा सेनेनं आता कंबर कसली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोळा तारखेला नवी मुंबई युवा सेनेचा जाहीर मेळावा आयोजित केलाय. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युवा सेनेनं मोर्चे बांधणीला सुरुवात केली. यानंतर आपल्या सगळ्यांच्याच कामाच्या टॉप फाईव्ह बातम्या. बेस्ट प्रशासनानं बस गाड्यांच्या प्रवासी भाड्यामध्ये दुपटीनं वाढ केल्यानंतर पहिल्याच दिवशी बेस्टच्या प्रवासी संख्येत घट झाली. मात्र उत्पन्न एक कोटी रुपयांनी वाढलं वाढलं. मे महिन्यामुळे आधीच प्रवासी कमी असल्यामुळे बेस्टचे नक्की किती प्रवासी घटले याबाबत निष्कर्ष काढण्यास वेळ लागेल असं प्रशासनानं म्हटलंय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. जून महिन्यात हा पहिला टप्पा सुरू होण्याची शक्यता आहे. नवी मुंबई विमानतळाकडे पश्चिमेकडून जाण्यासाठी नवीन रस्ता जोडण्यात येणार आहे. वेस्टर्न एंट्री इंटरचेंजमुळे आम्रमार्ग आणि उलवे किनारी मार्ग इथून विमानतळाकडे ये जा करणारी वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. कोकण मंडळाकडून चार हजाराहून अधिक घरांची बंपर लॉटरी काढण्यात येणार आहे. जुलैमध्ये या संदर्भात जाहिरात निघेल. यामध्ये म्हाडानं ठाण्यातल्या चितळसर इथे उभारलेल्या बाराशे तर कल्याणमध्ये खासगी विकासकाकडून वीस टक्क्यांतर्गत मिळणाऱ्या जवळपास पंचवीसशे घरांचा समावेश असेल. अपघातग्रस्ताला तातडीची मदत करणाऱ्याला आता पंचवीस हजारांचं बक्षीस मिळणार आहे. राज्य सरकारकडून राहवीर योजना राबवण्यात येते. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीकडून अपघातग्रस्तांना तातडीची मदत करणाऱ्या व्यक्तीची निवड केली जाईल. अपघातग्रस्तांना तातडीनं वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी ही योजना सुरू केली आहे. राज्यात पहिल्यांदा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मॅपिंग होणार आहे. तर ही मॅपिंगची प्रक्रिया जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आले. दिलेल्या मुदतीनुसार प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधित महिन्याचं वेतन शालार्थ प्रणालीद्वारे दिले जाणार नाही असा इशाराही देण्यात आलाय.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. आदित्य ठाकरे यांचा ड्रीम प्रोजेक्टवर सरकारी हातोडा पडण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला cycle track M M R D A उखडणार असल्याची शक्यता आहे. कोट्यवधी खर्च करून उभारण्यात आलेला सायकल ट्रॅक उखडण्यासाठी म्हणून पंचवीस कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. M M R D A पंचवीस कोटी रुपये खर्च करून लवकरच कंत्राटदार नेमणार आहे. बांद्रा कुर्ला संकुलातील वाढत्या वाहतुकीच्या अडचणीवर मात करण्यासाठी म्हणून रस्ता रुंदीकरण आणि एकेरी वाहतूक व्यवस्था राबवली जाते. सध्या सायन पूल बंद असल्यामुळे बहुतांश वाहतूक वांद्रे कुर्ला संकुलातून वळवण्यात आलेली आहे. बीकेसीतील कमी प्रमाणात वापरात असलेल्या सायकल ट्रॅक मार्गिकेला रूपांतरित करण्यात येणार अशी माहिती आहे. त्यामुळे रस्त्यांची रुंदी वाढेल, परिणामी प्रत्येक मार्गिकेची वाहतूक क्षमता सहाशे ते नऊशे वाहनांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. तर हा सायकल ट्रॅक उखडला जाणार आहे, कारण त्यामुळे बीकेसीतील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. या सायकल ट्रॅकसाठी कोट्यवधींचा खर्च करण्यात आला होता, मात्र आता हा सायकल ट्रॅक उखडण्यासाठीही कोट्यवधी रुपये राज्य सरकारकडून खर्च केले जाणार आहेत. हा सायकल ट्रॅक जर इथून काढला तर रस्ता रुंद होईल आणि त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मोठी मदत होईल असं राज्य सरकारकडून एम एम आर डी एकडून सांगितलं जात आहे. यानंतर एक महत्त्वाची बातमी, श्रीमंत दगडूशेठ मंदिरामध्ये शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आलाय. गाभाऱ्यासह सभा मंडपात शहाळ्यांची आणि वृक्षांची नयनरम्य आरास करण्यात आली होती. वैशाख शुद्ध पौर्णिमेनिमित्त ही खास आरास करण्यात आली होती. तर दगडूशेठ गणपती मंदिरातून खास दृश्य दाखवतात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड.
वैशाख पौर्णिमेनिमित्तानं पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य जो आहे तो बापाला दाखवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर एक वेगळी आरास जी आहे ती मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाविकांनीही सकाळपासून मोठी गर्दी दर्शनासाठी केलेली आपल्याला पाहायला मिळते. पाच हजार शहाळ्यांचा हा नैवेद्य सध्या दगडूशेठ बापासमोर आपल्याला पाहायला मिळतं. उद्या हे सर्व शहाळे अ, ससून हॉस्पिटलला या ठिकाणाहून नेले जाणार आहेत आणि रुग्णांना ते दिले जाणार आहेत. कॅमेरामन किरण काजळेसह सागर saam TV.
तर बातमी आहे अंधेरीतून. बहुचर्चित गोखले पूल पूर्ण क्षमतेनं वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. वाहतूक कोंडीपासून आता अंधेरीकरांना काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरा साली गोखले पुलाचा काही भाग कोसळला होता. त्यानंतर दोन हजार बावीस साली पूल पाडून नवीन पुलाचं काम सुरू केलेलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली पुलाची एक मार्गिका सुरू करण्यात आली, तर दुसरी मार्गिका डिसेंबर दोन हजार चोवीस साली खुली होणं अपेक्षित असताना बराच उशीर झालेला.
यानंतर ब्रेकिंग न्यूज आहे. जालन्यातून अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न झालाय. शहागड इथल्या गोदावरी नदीपात्रात ही घटना घडली. तहसीलदार चव्हाण यांनी स्वसंरक्षणासाठी बंदुकीतून चार राऊंड फायर केलेत. आरोपी वाळू माफिया पसार झालेत. दोन ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेत. चार अज्ञात वाळू माफियांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
त्यांनी चौघांनी माझ्याकडं म्हणजे मला चौघांनी घेरलं आणि हातात काट्या बिट्या होत्या. मी त्यांना सांग थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही थांब थांबत नव्हते. सांगितलं की बाबा माझ्याकडे बंदूक आहे आणि माझ्याजवळ येऊ नका, म्हणून मी स्वरक्षणासाठी हवेमध्ये चार राऊंड फायर केले. त्यानंतर ते तिथून पळून गेले.